नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. व्हेज पुलाव बनवणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे मी ना बासमती राईस घेतला आहे, अर्धा तास झालं भिजत घातलेला आहे, बघू शकता. त्याला मी दोन पाण्याने आधीच धुतलेला होता. मी इथे ना भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. कांदा टोमॅटो घेतला आहे, वाटाणे आहेत, फरसबी आहे आणि फ्लॉवर घेतला आहे. मी बटाटा घेतला आहे कापून, पण मी तो पाण्यामध्ये ठेवला आहे. आलं लसूण मी कुटून घेतलेला आहे आणि हे अख्खे मसाले आहेत. व्हेज पुलाव आहे ना कुकरमध्ये बनवणार आहोत. इथे सर्वात प्रथम आहे ना आपण या सर्व भाज्यांना फ्राय करून घेणार आहोत. मी इथे तूप वापरते, तुम्ही तेल वापरलं तरी चालेल किंवा बटरचा वापर केला तरी चालेल. सगळ्यात पहिले आपण आहे ना या भाज्या, फ्लॉवर वगैरे या भाज्या टाकून घेऊया. या भाज्यांना चांगला भाजून घ्यायचे. इथे आपण आहे ना आता बटाटा टाकून घेऊया. बटाटा पण चांगला भाजून घ्यायचा. भाज्या बघू शकता तुम्ही, आपण आहे ना बऱ्यापैकी असं छान भाजून घेतलेल्या आहेत. आता यांना मी काढून घेते. ह्याच्यामध्ये ना तूप आहे, तर मी भाताला फोडणी ह्याच्यामध्येच टाकणार आहे. ह्याच्यात आपण थोडं अजून तूप टाकूया. तूप गरम झालं ना की आपण जिरं टाकून घेऊया. आणि आता ना कांदा टाकायचा आहे. कांदा ना चांगला लाल करून घ्यायचा आहे. आता आपण ना हे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. ही मसाला वेलची आहे, एक हिरवी वेलची घेतली आहे, चक्री फूल घेतलंय, दालचिनीचा तुकडा आहे, तमालपत्र आहे, दोन लवंगा आहेत आणि काळी मिरी आहे तीन. हे मी सगळं टाकून घेते. इथेच आपण आहे ना हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी फक्त एक असा मध्ये काप मारून घेतलेला आहे, बघू शकता. तुम्ही बारीक तुम्हाला जर टाकायचं असेल ना तर तुम्ही टाकू शकता. मिरची छान भाजून घ्यायची आहे. मिरची भाजली ना की आलं लसूण आपण कुटून घेतलेलं आहे ना हे टाकले मी.
इथे मी ना भातासाठी पाणी ठेवलं आहे उकळायला, गरम करायला. तर ते गरम झालेलं आहे पाणी आपलं. ते आपण भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे ते तसं झालेलं आहे. हे ना टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की थोडं मीठ टाकणार आहे मी, म्हणजे टोमॅटो आपल्याला पटकन बारीक होईल. एक दोन मिनटं आपण आहे ना टोमॅटो पण चांगला गरम करून घेऊया. म मसाले टाकून घेऊया आपण. थोडी हळद टाकली आहे, थोडी धणापूड आहे आणि थोडी जिरापूड आहे. जिरापूड मी जिरं भाजून केलेली आहे. आता इथे आपण आहे ना काश्मीरी लाल पावडर आहे. तुम्ही जर तिखट खात असाल जास्त तर तुम्ही घरचं लाल तिखट टाकलं तरी चालेल. काश्मीरी लाल ही जास्त तिखट नसते. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यातच आहे ना चांगला व्हेज बिर्याणीचा स्वाद येण्यासाठी ना आपण थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया. हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता इथे आपण आहे ना दही टाकायचं आहे. मी एक दोन चमचे दही टाकते. दही टाकल्यावर पण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या फ्राय केलेल्या होत्या ना, हे आपण टाकून घेणार आहोत. हे तांदळातलं पाणी मी काढून घेतलं आहे. आता आपण तांदूळ पण टाकून घेऊया. मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेला, तुम्ही तुमच्या सोयीनुसार घ्या. आणि छान आहे ना हलवून घ्यायचं आहे. इथे वरून आहे ना आपण थोडं मीठ टाकणार आहोत. आपण मगाशी पण टाकलेलं. पण आहे ना भात चांगला हलवला आहे. आता आपण ह्याच्यावर थोडी वरून आहे ना कसुरी मेथी टाकूया, थोडी कोथिंबीर टाकायची आणि इथे थोडा ना पुदिना टाकायचा आहे. अशा प्रकारे हे सगळं ना छान हलवायचं आहे. गरम केलेलं पाणीच टाकायचं आहे. तुम्ही भात जेवढा घेतलाय ना त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मी ह्याच्यामध्ये तीन वाट्या पाणी घेतलेलं, त्यातलं मी अडीच वाट्या पाणी टाकलेलं आहे, थोडं ठेवलेलं आहे. कुकरची शिट्टी आहे ना काढायची आहे आणि मग लावायची. आपण कुकरला शिट्टी करून घेणार नाही आहे.
आधी एक दोन मिनटं कुकर गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि मग नंतर कमी करून आहे ना एक दहा मिनटं वाफवून द्यायचा आहे. नंतर तो उघडून बघायचा आहे, एकदा हलवायचा आहे आणि जर शिजला नसेल तर पुन्हा एक पाच सात मिनटं ठेवून घ्यायचा आहे. इथे ना दहा मिनटं झालेली आहेत, बघू शकता भात आहे ना मस्तपैकी असा फुलला आहे एकदम. नक्की तुम्ही ट्राय ट्राय करा. कुकरची शिट्टी काढून आहे ना भात करायचा, खूप छान होतो आणि असा ना गिजगा पण होत नाही. इथे ना भात खूप छान शिजला आहे. प्रत्येक राईसचं प्रमाण हे वेगवेगळं असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या राईसनुसार पाणी टाका. आणि जर असं कच्चं वाटत असेल ना तर पुन्हा थोडंसं गरम पाणी टाकून पुन्हा असंच कुकरचं झाकण लावून ठेवू शकता एक पाच मिनटं. गॅस बंद करणार आहोत. ते आपला व्हेज पुलाव रेडी आहे. तर नक्की करून बघा, खूप छान होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.